Hello friends, English speaking कोर्सच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, रोज बोलताना उपयोगी पडणाऱ्या छोट्या छोट्या वाक्यांचा सराव करूया व इंग्लिश बोलायला शिकूया. चला तर मग सुरू करूया रोज अनेक वेळा बोलल्या जाणाऱ्या वाक्यांचा हा व्हिडिओ. तो त्याच्या मार्गावर आहे. He is on his way. मला खूप चांगले वाटते. I feel much better. मला असे वाटत नाही. I don't think so. काही फरक पडत नाही. It doesn't matter. ते मनोरंजक आहे. That's interesting. मला थंडी वाटत आहे. I am feeling cold. दुर्लक्ष करायला शिका. Learn to ignore. मी आता काय करू? What I do now? मी माझी संमती देतो. I give my consent. मी अशी आशा करतो. I hope so. मी हे करू शकत नाही. I can't do it. मी वाट पाहू शकत नाही. I can't wait. माझ्याकडे वेळ नाही. I don't have time. हे आत्ताच कर. Do it right now. जशी तुझी इच्छा. As you wish. मला हे आवडत नाही. I don't like. माझ्या ते लक्षात आले. I noticed that. मला माहीत होते. I knew it.
मला ते आवडत नाही. I don't like that. हे सर्वांना माहिती आहे. Everyone knows it. मला ते पाहिजे. I want that one. मला हे नकोय. I don't want this. मी काय खाऊ? What do I eat? मी काय करू? What do I do? थोडंसं थांबा. Just wait. कृपया थांबा. Please wait. एक क्षण थांबा. Wait a moment. मला तुमच्यासोबत यायचे आहे. I want to come with you. तू जाऊ शकतो. You can go. मला आता जायला हवे. I have to go now. तू खूप आळशी आहेस. You are so lazy. पंखा चालू कर. Switch on the fan. खिडकी उघड. Open the window. दरवाजा उघड. Open the door. ती कोण आहे? Who is she? कोण आहे तिकडं? Who is there? Shirt घाल. Put on your shirt. कपडे बदल. Change your clothes. बूट काढ. Put off your shoes. बूट घाल. Put on your shoes. कपडे घाल. Get dressed. तयार हो. Get ready.
मी तुझी वाट पाहीन. I will wait for you. माझी वाट पहा. Wait for me. एक मिनिट थांब. Wait for a minute. तुझं चुकीचं आहे. You are wrong. तुझं बरोबर आहे. You are right. तो येथे नाही आहे. He isn't here. मला माहीत नव्हतं. I didn't know. ते घडू शकते. That can happen. हे खरं नाही आहे. This isn't real. हे अवघड नाही आहे. This isn't hard. हे किती सोपं आहे. This is so easy. आम्ही त्यांची मदत केली. We helped them. मी कधीही खोटे बोलत नाही. I never lie. मी गाडी चालवत होतो. I was driving a car. त्याला पोहायला आवडते. He likes swimming. तो बाहेर गेला आहे. He has gone out. त्याने कपडे बदलले. He get changed. त्याने कपडे घातले. He get dressed. माझ्याकडे अजिबात पैसे नव्हते. I had no money. मी चूक केली. I made a mistake. मी तुम्हाला थांबवू शकत नाही. I can't stop you. तू माझा विश्वासघात केला. You betrayed me.
तू माझा अपमान केलास. You insulted me. स्वतःकडे लक्ष द्या. Pay attention to yourself. त्याची माफी मागा. Apologize to him. तू मला मूर्ख बनवू शकत नाही. You can't fool me. मला समजले नाही. I didn't get that. जेवताना बोलू नकोस. Don't talk while eating. अनवाणी चालू नकोस. Don't walk barefoot. तू नक्कीच यशस्वी होशील. You will definitely succeed. मी थोडासा चिंतेत आहे. I am a little worried. तू चांगले काम केले. You did a good job. त्याचे धैर्य खचवू नका. Don't discourage him. मला दुखापत झाली. I got hurt. मी तुला विचारत आहे. I am asking you. मला बोलायला लावू नका. Don't make me say it. मनापासून काम करा. Work wholeheartedly. मी माझे शब्द परत घेतो. I take my words back. त्याला चांगला पगार मिळतो. He gets good salary. माझ्याजवळ पैसे नाहीत. I have no money. मला काही पैशाची गरज आहे. I need some money. मला पैसे वाचवण्याची गरज आहे. I need to save money. तो पैशाचा भुकेला आहे. He is hungry for money. हिशोब पूर्ण करा. Settle your account. कृपया पैसे मोजून घ्या. Please count the money.
तू चांगलेच करशील. You will do great. मी कामात व्यस्त होतो. I was tied up in the work. मला भूक लागली आहे. I am hungry. यात काहीच शंका नाही. There is no room for doubts. मी थोडा व्यस्त आहे. I am a little busy. असेच चांगले काम करत राहा. Keep up the good work. तू हे करू शकतोस. You can do it. आपण लवकरच भेटूया. See you soon. मला काही पैसे उसने द्या. Lend me some money. मी तुला तुझ्या कामात मदत करेन. I will help you with your work. मला तुला मदत करण्यास आवडेल. I would like to help you. मी तुला मदत करण्यास तयार आहे. I am ready to help you. आपण मला मदत करू शकाल का? Could you help me? तुम्ही मला मदत कराल का? Will you help me? कृपया मला मदत करा. Please help me. तू मला मदत करू शकतोस का? Can you help me? मी वेडा दिसत आहे का? Am I looking crazy? हे माझ्यासाठी ठीक आहे. It's okay for me. हे छान आहे, धन्यवाद. It's fine, thank you. मी त्यांना ओळखत नाही. I don't know him. तो माझा धाकटा भाऊ आहे. He is my younger brother. तो माझा मोठा भाऊ आहे. He is my elder brother.
हा माझा मित्र अजय आहे. This is my friend Ajay. मी सध्या व्यस्त नाही. I am not busy right now. माझ्याकडे सध्या वेळ नाही. I don't have the time right now. मी सध्या व्यस्त आहे. I am busy right now. मी अतिशय व्यस्त आहे. I am so busy. तू व्यस्त आहेस का? Are you busy? तुम्ही मला ते का विचारत आहात? Why are you asking me that? तोंड सांभाळून बोल. Mind your language. तू किती स्वार्थी आहेस. How selfish you are. मला ते पाहिजे. I want that one. मला हे नकोय. I don't want this. मला तुमच्यासोबत यायचे आहे. I want to come with you. मला आता जायला हवे. I have to go now. ही माझी चूक नाही. It's not my fault. मी त्याला सोडणार नाही. I will not spare him. त्याने मला धोका दिला. He cheated me. मी माझी चूक कबूल करतो. I admit my mistake. मी तुमची प्रशंसा करत होतो. I was admiring you. विचार करून बोला. Think before you speak. मी माझे पूर्ण प्रयत्न करेन. I will try my best. मी माझे पूर्ण प्रयत्न करत आहे. I am trying my best. गैरसमज करू नका. Don't misunderstand.
मला चुकीचे समजू नका. Don't get me wrong. मला ते म्हणायचे नव्हते. I didn't mean it. याचा अर्थ काय होतो? What does it mean? तुम्हाला काय म्हणायचे आहे? What do you mean? मी तुमच्याहून मोठा आहे. I am elder than you. मी तुमच्याहून लहान आहे. I am younger than you. तुम्ही माझ्या वयाचे आहात. You are my age. मला माहीत नाही. I don't know. तुला मी आवडतो का? Do you like me? तू असा का आहेस? Why are you so? जास्त भाव खाऊ नका. Don't act so pricey. मला समजून घेण्याचा प्रयत्न करा. Try to understand me. तुम्ही मला चुकीचे समजत आहात. You are taking me wrong. तुला लाज वाटायला पाहिजे. You should be ashamed. मी एक गोष्ट बोलू शकतो का? Can I say one thing?